आज झालेल्या कंबाईन परीक्षेमध्ये पॉलिटीचे एकूण पंधरा प्रश्न विचारले गेले होते. प्रश्न खरंच स्ट्रेट अवे होते आणि सगळे प्रश्न खरं तर फॅक्च्युअल होते, कलमं भरपूर विचारली होती. म्हणजे हा आयोगाचा, राज्यसेवेचा असू दे किंवा कंबाईनचा असू दे, नेहमीचा पॅटर्न आहे. त्यामुळं एकूण सगळे आधी प्रश्न बघू आणि किती येणं अपेक्षित होतं हे जरा बघू. पण तसे पॉलिटीचे प्रश्न तसे सोपे होते, म्हणजे मॉडरेटपेक्षा आपण कमी हे म्हणू आपण. सो एक एक प्रश्न आपण बघूया. सो एकावन्नावा प्रश्न आहे, सेट बी आहे हा. एकोणीसशे पन्नासमध्ये संविधान संविधानात भारतीय संघराज्यातील प्रदेशाचं चार स्तरीय वर्गीकरण केलं होतं. एकोणीसशे पन्नास ते एकोणीसशे छप्पन्नपर्यंतचं हे वर्गीकरण आहे. एकोणीसशे छप्पन्नला जेव्हा सेवन्थ अमेंडमेंट झाली, सातवी दुरुस्ती झाली, त्या सातव्या दुरुस्तीनं भाग सात, सेवन्थ अमेंडमेंटनी भाग सात रद्द केलं होतं. म्हणजे हे फोर फोल्ड डिव्हिजन म्हणतात त्याला, ए बी सी डी केलेलं हे रद्द केलं होतं. ज्या एमध्ये ब्रिटिश भारतातील राज्यपालांचे प्रांत होते, गव्हर्नर्स प्रोव्हिन्सेस, आणि बीमध्ये कायदेमंडळात असलेली संस्थानं, princely provinces having the legislature हे होते. म्हणजे हे उलटं केलं आहे पहिलं. So A is incorrect, B is incorrect. सीमध्ये मुख्य कमिशनर मुख्य कमिशनरांचे प्रांत आणि डीमध्ये अंदमान निकोबार हे बरोबर आहे. तर योग्य जोडी विचारलाय, योग्य जोडी is only C and D. So एकावन्नचं उत्तर असणार आहे दोन. त्यानंतर प्रश्न क्रमांक बावन्नमध्ये उपराष्ट्रपतीच्या पात्रतेबद्दल अयोग्य विधान सांगितलंय. तर भारताचा तो नागरिक असावा, ऑफकोर्स बरोबर आहे. वयाची पंचेचाळीस नाही आहे, वयाची पस्तीस वर्ष, आणि तो लोकसभेचा नाही तर राज्यसभेचा. आत्ताच्या राज्यसेवेला यासारखाच एक प्रश्न आला होता याच्यावरच आधारित. So the option would be, अयोग्य कोणते विचारले तर बी अँड सी इनकरेक्ट. असं पहिली दोन्हीही प्रश्न तसे सोपे होते तुलनेत. तिसरा म्हणजे त्रेपन्नावा प्रश्न आहे, भारतीय संविधानाच्या कलम आठमध्ये खालीलपैकी कशाचा उल्लेख आहे? नागरिकत्व संदर्भातलं ह्या सगळ्या गोष्टी आहेत. आपण जेव्हा पॉलिटी शिकलो तेव्हा साधारणपणे से कलम पाच, सहा, सात आणि आठ असे जेव्हा शिकतो, से पाच, सहा, सात, आठ, कलम अकरा जनरली आपल्या सगळ्यांना माहीत असतं बरं का, की संसद कायदा करी नागरिकत्व संदर्भामध्ये. पाचमध्ये काय की भारतातून पाकिस्तानात गेलेली, सहामध्ये पाकिस्तानातून भारतात आलेली, सातमध्ये भारतातून से बाय the way पाचमध्ये भारतातून पाकिस्तानात गेलेली, सहामध्ये पाकिस्तानातून भारतात आलेली आणि सातमध्ये भारतातून पाकिस्तानात गेली पण उलट परत भारतात आली, ही लोक आहेत. म्हणजे हे ऑप्शन्समध्ये जर तुम्ही बघितलं तर हे सगळे रद्द होतात हां, कारण चारमध्ये नागरिकत्वाच्या कायद्याचे नियमन करायला अकरामध्ये दिले हे आपल्याला माहीतच आहे. त्यामुळे उरतं ते फक्त ऑप्शन दोन, भारताबाहेर राहणाऱ्या भारतीय वंशाच्या काही विशिष्ट व्यक्तीच्या नागरिकत्वाचे अधिकार. So the answer to the fifty three is two. म्हणजे हे ॲक्च्युली स्ट्रेच होतं बरं का, म्हणजे याच्यात न येण्यासारखं काहीच नव्हतं. म्हणजे आम्ही नागरिकत्वाचे प्रोव्हिजन वाचले नव्हत्या वगैरे, ह्या ह्याच्यात जाऊ नका तुम्ही, बहुतांश लोकांचे प्रश्न बरोबर आलेले आहेत. त्रेपन्न चोपन्न, भारतीय संविधानातील कलम दोनशे त्रेचाळीस जी बद्दल विचारलेलं आहे, डायरेक्ट कलम विचारलाय. So option is G is Panchayat Raj सत्ता, अधिकार आणि जबाबदाऱ्या, टू फॉर्टी थ्री जी.
चोपन्नमध्ये विचार बरोबर आहे. So B is only only B is correct. Then पंचावन्नमध्ये खालीलपैकी कोणती विधाने बरोबर आहेत असं विचारलं आहे. एक मे एकोणीसशे साठ रोजी महाराष्ट्र राज्याच्या स्थापनेसह महाराष्ट्र राज्य महाधिवक्ता कार्यालय अस्तित्वात आले. महाधिवक्त्याची नियुक्ती भारतीय संविधानाच्या अनुच्छेद एकशे पासष्ट नुसार करण्यात आली. से हे आपल्याला माहीत असतं, हे बी is correct. Birendra Saraf हे महाराष्ट्राचे महाधिवक्ता आहेत. जनरली हे एक जरी स्टेटमेंट तुम्हाला माहीत असेल, बरोबर विचारलं ना, से ओनली बी असा ऑप्शन नाही आहे, म्हणजे तुम्हाला याच्यासोबत कुठलं तरी आणखीन एक स्टेटमेंट आहे जे बरोबर आहे हे असं तुम्हाला निवडावं लागणार आहे. सो अशा वेळी the sense of the say meta data multiple M C क्यूचा जेव्हा अभ्यास करून आपण म्हणतो की जर दोन स्टेटमेंट माहीत नसतील तर always go for the all of the above. So answer is A B C. हे बरोबरच आहे बरं का, म्हणजे चूक असण्याचं काही कारण नाही. आणि बीरेंद्र सराफ ऑगस्टमध्ये ॲक्च्युली नंतर रिटायर झाले होते, सप्टेंबर रिटायर नाही, त्यांनी राजीनामा बहुधा दिला होता. सो the answer is पंचावन्नचं all of the above are correct. छप्पन्न जोड्या लावा विचारलं, अगेन स्ट्रेट आहेत ॲक्च्युली. ग्रामसभा एमध्ये दिली आहे, राखीव जागा डीमध्ये, पंचायतच्या निवडणुका केमध्ये आणि अपात्रता अपात्रता is failing, failing stand for F, दोनशे त्रेचाळीस F. So the answer is ग्रामसभेचं ए म्हणजे एकचं तीन, दोनचं डी म्हणजे चार, हे आन्सर is one. छप्पन्नचं एक. सत्तावन्न राज्यपालांच्या संदर्भात खालीलपैकी कोणते विधान चुकीचं आहे असं विचारलं. एकशे अठ्ठावन्ननुसार राज्यपाल राष्ट्रपतीच्या मर्जीनुसार पदावर राहतील असं नाही आहे बरं का. ॲक्च्युली ते एकशे पंचावन्नमध्ये केलेली तरतूद आहे, नियुक्ती करतील आणि मर्जीने पद धारण करतील, हे अटी आहेत एकशे अठ्ठावन्नमध्ये दिलेले ॲक्च्युली राज्यपाल पदासंदर्भाच्या अटी शर्ती. सो पहिलंच वाक्य चुकीचं आहे, ओनली ए is incorrect, बाकी सगळे स्टेटमेंट्स बरोबर आहेत एकशे त्रेसष्ट, चोपन्न आणि पंचावन्नमध्ये दिलेले. नेक्स्ट अठ्ठावन्नमध्ये कोणते मूलभूत कर्तव्य नाही असं विचारलंय बरं का. म्हणजे अशा वेळी सतत तुम्ही अंडरलाईन करणं आवश्यक असतं, असं की नाही कोणतं नाही विचारलेलं, ज्यांनी पेपर सोडवलाय त्यांनी असं छान अंडरलाईन केलंय, तिथे गोल केलंय. यातलं से गरिबांना समान न्याय आणि मोफत कायदेशीर सहाय्य, this is thirty nine A D P S P, directive principle of the test poli state policy, मार्गदर्शक तत्व. तर आन्सर is three only, म्हणजे तीन नाही. अठ्ठावन्नचं उत्तर तीन. एकोणसाठ भारतीय संविधानाच्या कोणत्या कलमात आणि भागात मूलभूत कर्तव्य समाविष्ट आहेत? एकावन्न ए, चार ए म्हणजे एकोणसाठचं ए स्ट्रेट आहे. साठ तीनशे एकोणपन्नासमध्ये कोणते काय नमूद करण्यात आलेलं आहे? तीनशे एकोणपन्नासमध्ये नमूद केलं आहे. Say by the way three forty nine is Equal to three forty four, म्हणजे तीनशे चव्वेचाळीसमध्ये भाषेसंदर्भात कायदे करण्यासाठी समिती स्थापन केली जाईल, मग आयोग स्थापन केला जाईल. आणि इथे सांगितलं की भाषेसंदर्भात कायदे करण्याची प्रक्रिया कशी असेल हे एकोणपन्नासमध्ये सांगितलं. ते एकोणपन्नासमधली प्रक्रिया तीनशे चव्वेचाळीसमध्ये सांगितली आहे. बाकी सगळ्या गोष्टी हे तीनशे अठ्ठेचाळीसमध्ये सांगितलं आहे, हे तीनशे पन्नास एमध्ये सांगितलं आणि हे तीनशे एक्कावन्नमध्ये सांगितलेलं आहे. सो साठचं उत्तर एक. एकसष्टचं उत्तर कथन संविधानाच्या वीसशी संदर्भात आहे असं सांगितलं. वीस स्ट्रेट आहे. पहिलं कायद्याद्वारे स्थापित केलेली कार्यपद्धती असल्याखेरीज is article twenty one by the way this is twenty one, सहा ते चौदा ट्वेंटी वन ए, एकाचा अपराध, अपराधाचा आरोप असलेल्या व्यक्तीवर स्वतःविरुद्ध साक्ष, म्हणजे बी आणि सी हे वीसशी संबंधित आहेत फक्त, बी अँड सी. एकसष्टचं दोन उत्तर हवंय. नंतर बासष्ट पंतप्रधानाच्या भूमिकेबाबत योग्य कथन. आता इथं थोडंसं कन्फ्युजन होणं शक्य आहे, म्हणजे पंधरातला जो एक प्रश्न आहे ना की थोडंसं कन्फ्युज होऊ शकतो तो हा आहे. इथे मनरोनी पंतप्रधान ताऱ्यामधील चंद्र आहे असं म्हणलेलं, विलियम हार्कॉर्ट आहे तो ज्यांनी असं म्हणलंय. So C is incorrect. Ramsay Moore आणि ग्रीव्ज हे दोघं जण बरोबर आहेत, म्हणजे ए आणि बी is correct. इथे बहुतांश लोकांनी वरीलपैकी सर्व लिहिलेलं असणं शक्य आहे, पण एनिवेज हा प्रश्न नसेल आला तरी काय आभाळ कोसळत नाही. पंधरापैकी चौदा तर प्रश्न बरोबर यायलाच पाहिजे. आता next is so option is बासष्टचं A B correct only, म्हणजे एक. खालीलपैकी कोणते विधान एकशे अडुसष्टमध्ये समावेश नाही? नाही विचारला, एकशे अडुसष्टमध्ये समाविष्ट नसलेलं विचारलंय आपल्याला. सो प्रत्येक राज्यासाठी एक कायदेमंडळ असेल ज्यामध्ये राज्यपाल असतील, काय दोन सभागृह असतील, विधानसभा विधान परिषद, एकच सभागृह असेल तिथे विधानसभा म्हणून ओळखले जाईल. हे तत्व हे एकशे सत्तरमध्ये दिलेलं आहे. मिनिमम संख्या साठ, मॅक्सिमम संख्या एकशे पाचशे, हे एकशे सत्तर मधलं आहे. सो नाही कोणतं तर त्रेसष्टमध्ये डी मधलं नाही आहे, म्हणजे त्रेसष्टचं उत्तर दोन. चौसष्टचं पुन्हा जोड्या लावाय, स्ट्रेट येतं याच्याही जोड्या. राज्य धोरणाची दिशादर्शक तत्वे आयर्लंड एकशे तीन, मूलभूत हक्क यू एस ए दोनशे चार, एकशे तीन वॉट दोनशे पाच सॉरी हां, तीनचं समवर्ती सूची ऑस्ट्रेलिया एक, ऑप्शन नंबर चार, आणि मग दोन यायला पाहिजे संघ म्हणून कॅनडा. सो चौसष्टचं चौसष्टचं उत्तर चार. And the last is sixty five, महाराष्ट्राच्या मुख्यमंत्री पदावर सर्वाधिक काळ मुख्यमंत्री राहिले वसंतदादा पाटील. वसंतराव नाईक नाही, वसंतदादा पाटील. सो ऑप्शन is पासष्टचं तीन. सो ऑलमोस्ट पंधरातले चौदा प्रश्न जर तो एक तो पंतप्रधानवाला जर सोडला ना, खरं तर तो यायला पाहिजे सगळ्या पुस्तकांमध्ये. आपल्या चाणक्याच्या पुस्तकातली एक पी डी एफ टाकलेली आहे काढून, सगळे प्रश्न ऑलमोस्ट म्हणत नाही, शंभर टक्के सगळे प्रश्न कानामात्रा वेलांटी जशाल तसे पुस्तकात आहेत. सो पंधरापैकी चौदा यायला काही हरकत नव्हती, पण पंधरापैकी ज्यांचे पंधरा येतील ऑफकोर्स त्यांना एज मिळणार आहे. तसा पेपर हा टफर साईडला होता आजचा कंबाईनचा, थोडासा लेंदी होता पेपर, त्याच्यामुळे बऱ्याच लोकांना वेळ मिळालेला नाही आहे. सो एनिवेज मागच्या वर्षीपेक्षा थोडंसं कट ऑफ कमी येईल असं दिसतंय, पण पॉलिटीचा पेपर मात्र मागच्या वर्षीपेक्षा सोपा होता. Thank you.